मी पंजाब डख. आज आहे 15 जानेवारी 2024 आणि मी माझ्या शेतातून एक अंदाज देत आहे. राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज 15, 16 आणि 17 आणखीन 3 दिवस ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. 15 जानेवारी, 16 जानेवारी, 17 जानेवारी 3 दिवस ढगाळ वातावरण राहणार आहे, हे अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त चाळीसगाव त्या भागाकडे थोडे शितोडे येतील, इकडं लातूर सोलापूर भागाकडे थोडे शितोडे येतील, हे लक्षात घ्यायचं. म्हणजे थोडे थेंब पार येणार आहेत, काही पाऊस मोठा येणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा या 4-5 विभागामध्ये देखील ना ह्या 3 दिवसमध्ये दररोज म्हणजे ढगाळ वातावरण राहणार आहे, पाऊस काय येणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. आणि परत राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये ज्यांचे तूर काढणं चालू असेल तुम्ही तूर काढा, काही हरकत नाही, कारण की खूप मोठा काही पाऊस येणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. राज्यात मग आता म्हणजे 17 तारखेपर्यंत ढगाळ वातावरण आहे, त्याच्यानंतर 19 तारखेनंतर राज्यामध्ये परत तीव्र थंडीची लाट येणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. हे ढगाळ वातावरण राहत असताना तुम्हाला एक सांगतो की राज्यामध्ये काय होणार आहे, एक उत्तरेकडून वारी येत असल्यामुळे दिवसा देखील असं थंड जाणवणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र सध्या काही पावसाचं